यंदाच्या पावसाच्या हंगामात कृष्णा नदीला महापूर आला, मात्र तो ओसरला. त्यामुळे अस्मानी संकटापासून सुटका झाली खरी, मात्र उपाययोजना काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. पाहूया सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. कृष्णा नदीला महापूर ओसरत असल्याने सर्वांना, खास करून सांगलीकरांना दिलासा मिळाला आहे. प्रशासनानेही सुटकेचा निश्वास सोडला आहे. नेहमीची येतो पावसाळा आणि पावसाबरोबर महापूर घेऊन येतो आहे असंच म्हणावं लागेल. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षाबरोबरच कृष्णा नदीला पूर येतो, पण तो ओसरतो. यंदाही तसंच झालंय. दोन हजार पाच आणि दोन हजार एकोणीस यावर्षी आलेला महापूर मोठ्या नुकसानीला कारणीभूत ठरलाय. महापूर जेव्हा दोन हजार पाच साली आला तेव्हा मोठा हाहाकार उडाला होता. तेव्हा अलमट्टी धरणाची चर्चा झाली. अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग होत नसल्याने महापूर ओसरत नव्हता हे आपल्याला कळलं आणि अलमट्टी धरणाची चर्चा सुरू झाली. प्रत्येक पावसाळ्यात महापुराची धास्ती घेऊनच कृष्णाकाठ आणि प्रशासन जीव मुठीत धरून वावरत आहे. केवळ लोकच नाही तर जिल्हा प्रशासनाची देखील धाकधूक मोठा पाऊस झाला की वाढत असते. राज्य सरकारने महापुराचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली, तर समितीचा अहवाल आला आहे. अलमट्टीपेक्षा कृष्णा नदीच्या पात्रालगत झालेल्या अतिक्रमणाचा मुद्दा त्यात आलेला आहे. पूरपट्ट्यात मोठ्या प्रमाणावर झालेल्या बांधकामावर त्यात प्रकाशझोत टाकलेला आहे. त्या समितीच्या अहवालाची चर्चाच होत आहे, मात्र अंमलबजावणी होताना दिसत नाही. महापूर मात्र लोकांचे, व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान करून जात आहे, तसेच जीवितहानीही होताना दिसत आहे. यावेळी मात्र पावसाने उसंत घेतल्याने महापुराने दम टाकला. जिल्हा प्रशासन सज्ज होते. लोकांना काही प्रमाणात स्थलांतर केल्यानंतर गेल्या दोन दिवसांपूर्वी मोठा महापूर कृष्णा नदीला येणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. पण महापूर ओसरला आणि सर्वांची धाकधूक एकदाची संपली. मात्र राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर सुद्धा कर्नाटकातील अलमट्टी धरणाची चर्चा होत राहिली. अलमट्टी धरणामुळे पाण्याचा फुगवटा वाढून महापूर येतो असे म्हटले जाते. लोकप्रतिनिधी आवाज उठवतात. अगदी केंद्र सरकारच्या वतीने आयोजित बैठकीतही अलमट्टी धरणाची उंची वाढवली जाऊ नये यासाठी मागणी केली जाते, पण कर्नाटक सरकार ऐकत नाही. उंचीचा विषय केंद्राच्या अखत्यारीत गेला आहे, त्यावर तोडगा निघाला पाहिजे. परंतु राज्य सरकारनेही महापुराला कारणीभूत घटकांचा विचार गांभीर्याने करायला हवा. पूरपट्ट्यात दिवसेंदिवस बांधकामे वाढत आहेत, त्याला आळा घालण्यात महापालिका, नगरपालिका, कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या ग्रामपंचायतींना अपयश आले आहे. पूर्वी केलेल्या बांधकामाचा विचार करणे आवश्यक असताना पुन्हा पुन्हा मोठ्या प्रमाणात बांधकामे होत असताना पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी असलेले नैसर्गिक ओढे नाले गायब होण्याचे वाढत असलेले प्रमाण यामुळे काही प्रमाणात का होईना पाण्याचा भार वाढत आहे. या सर्व प्रकारच्या कारणांचा विचार होणे गरजेचे आहे. महापुराला आळा घालण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे आवश्यक आहे. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.